आज आपण बनवणार आहोत no cook veg sandwich recipe. यासाठी आपण अजिबात गॅस वापरणार नाही, फक्त 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. हे सँडविच तुम्ही लहान मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. एकदम हेल्दी रेसिपी आहे. नमस्कार, मी शर्मिला, sharmila kitchen homeमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी व्हेजिटेबल चॉपर घेतलेला आहे, त्यामध्ये एक कांदा घालून घेतलेला आहे, नंतर अर्धी काकडी आणि अर्ध गाजर, अर्ध्यापेक्षा कमी आहे, एक सिमला मिरची घेतलेली आहे, त्यानंतर ना पत्ताकोबी घेतलेला आहे. आता हे एकदम बारीक चॉप करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये भाज्या पाहिजेत तेवढ्या आकारामध्ये तुम्ही चॉप करून घेऊ शकता. चॉपर नसेल वापरायचा तर तुम्ही सुरीने देखील कट करू शकता भाज्या. भाज्या अगदी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या मी चॉप करायच्या आधी. भाज्या एकदम बारीक चॉप करून झालेल्या आहेत. आता आपण सँडविचची चटणी बनवून घेणार आहोत. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 पुदिन्याची पाने घेतलेली आहे, मूठभर कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. लिंबाच्या रसामुळं टेस्ट आपली छान लागते, एकदम चटपटीत असं सँडविच तयार होतं. चटणी तयार झालेली आहे आपली. आता त्याच कट केलेल्या भाज्या घ्यायच्या, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, काळी मिरी पूड घालून घ्यायची आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला चाट मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतरनं आपल्याला व्हेज मायोनीज घ्यायचा आहे आणि मेयोनीज आपल्याला त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला मायोनीज नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी देखील चालेल. इथे तुम्ही टोमॅटो केचप देखील वापरू शकता. इथे मी भाज्या एकदम बारीक चॉप केलेल्या आहेत कारण माझा लहान मुलगा खाणार होता सँडविच. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्यांची साईज हवी तेवढ्या प्रमाणात कट करू शकता. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता इथे मी 2 ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. ब्रेडचे काट काढून घेतलेले आहेत. काट जर तुम्हाला नसेल काढायचे, नाही काढले तरी देखील चालतील. इथे 1 चमचा बटर घेतलेला आहे. बटर रूम टेम्परेचरवरतीच आहे. रूम टेम्परेचरवरचंच बटर घ्या तुम्ही. बटर छान दोन्ही ब्रेडला लावून घ्यायचं आहे. बटर लावून झाल्यानंतरनं त्यावरती आपल्याला तयार करून घेतलेली सँडविचची हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. हिरवी चटणी आपण एकाच ब्रेड साईजला लावून घेणार आहोत. त्यानंतर तयार केलेल्या भाज्या आपण यावरती स्प्रेड करून घेणार आहोत. भाज्या एकदम छान काठोकाठ आपल्याला पूर्ण इव्हनली स्प्रेड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतरनं त्याच्यावरती दुसरी जी ब्रेडची स्लाईस होती ती आपल्याला लावून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकदम हलक्या हाताने ब्रेडची दुसरी स्लाईस त्यावरती प्रेस करून घ्यायची आहे. त्यानंतर हलक्या हाताने सँडविच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मी कसं कट करत आहे. सँडविच कट करून झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसते सँडविच आणि टेस्टलाही अगदी अप्रतिम लागतं. एकदा नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनला देखील देऊ शकता आणि तुम्हाला छोटीशी भूक असेल तर त्यावेळेत देखील तुम्ही झटपट बनवून तयार करून खाऊ शकता. ही sandwich recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी sharmilaKitchenhomeला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.